मेरठमधून एक धक्कादायक प्रकार समोर आलाय. येथे एका पत्नीने आपल्या प्रियकराच्या मदतीने पतीची हत्या केली आहे आणि यानंतर तिने पतीच्या मृतदेहाचे पंधरा तुकडे केले. पोलिसांना मिळालेल्या माहितीनुसार आरोपी पत्नीने आधी प्रियकरासोबत मिळून पतीला झोपेच्या गोळ्या दिल्या, त्यानंतर सुऱ्याने त्याची हत्या केली. ती इथपर्यंत थांबली नाही तर तिने पतीच्या शरीराचे पंधरा तुकडे केले. हे सर्व तुकडे तिने ड्रममध्ये टाकले आणि ड्रम सिमेंटनी बंद केला. आरोपी महिलेचं नाव मुस्कान असून प्रियकराचं नाव साहिल असल्याचं समोर आलंय. तर मृत तरुणाचं नाव सौरभ राजपूत आहे. सौरभ राजपूत अमेरिकेत एका कंपनीत मर्चंट नेव्हीमध्ये काम करत होता आणि चोवीस फेब्रुवारीला आपल्या सहा वर्षांच्या मुलीचा वाढदिवस साजरा करण्यासाठी भारतात आला होता. या भयानक घटनेनंतर सौरभबद्दल शेजारी, नातेवाईक विचारपूस करू लागले. तो हिल स्टेशनला गेल्याचं मुस्कान सांगत होती. यासाठी मुस्कान आणि साहिल मृत सौरभचा फोन घेऊन हिमाचल प्रदेशातील कोसोनीला गेले होते. पोलिसांची दिशाभूल करण्यासाठी सौरभच्या फोनवरून मुस्कानने कोसवनीमधील काही व्हिडिओ आणि फोटो सोशल मीडियावर अपलोड केले होते. मात्र सौरभच्या कुटुंबियांचा संशय बळावल्याने त्यांनी पोलीस ठाण्यात याबाबत तक्रार केली. जेव्हा मुस्कान आणि साहिलला पोलिसांनी ताब्यात घेतलं आणि पोलिसी खाक्या दाखवीत विचारपूस केली तेव्हा दोघांनी आपला गुन्हा कबूल केला. शेवटी त्यांनी खरंच सांगितलं आणि सौरभचा मृतदेह ड्रममध्ये असल्याचं सांगितलं. मेरठच्या इंदिरानगरमध्ये राहणारे सौरभ आणि मुस्कान यांनी दोन हजार सोळामध्ये प्रेमविवाह केला होता. तेव्हा सौरभने नेव्ही मर्चंटमधील आपली नोकरी सोडली होती. यावर कुटुंबियांनी आक्षेप घेतला होता. शेवटी कुटुंबीय आणि सौरभमध्ये वादावादी झाल्याने तो मुस्कानसोबत वेगळं राहू लागला. दोन हजार एकोणवीसमध्ये मुस्कानला एक मुलगी झाली. या दरम्यान मुस्कान सौरभचाच मित्र साहिलच्या प्रेमात पडली. सौरभला याबाबत कळाल्यानंतर पती पत्नीमध्ये वाद झाला. त्यावेळी हे प्रकरण घटस्फोटापर्यंत पोहोचलं. मात्र मुलीच्या भविष्याचा विचार करून दोघांनी एकत्र राहण्याचं ठरवलं. या दरम्यान सौरभ नोकरीसाठी दोन हजार तेवीस मध्ये पुन्हा अमेरिकेला गेला. यानंतर मुस्कान आणि साहिल यांच्यातलं प्रेम वाढलं आणि त्यांनी सौरभची हत्या करण्याचा प्लॅन केला. संधी साधत चार मार्च रोजी त्यांनी सौरभची हत्या केली.